लोकसभा निवडणुकीत चार पैकी तीन जागा गमावणाऱ्या अजित पवारांना विधानसभा निवडणुकीत भाजप जवळ करेल का? जर नाही केलं तर अजित पवार काय करतील? ते प्रकाश आंबेडकरांच्या वंचित आघाडीला जवळ करतील की आणखी काही पर्यायांचा विचार करतील? या व अशा अनेक प्रश्नांची उत्तर समजून घेऊयात मिशन पॉलिटिक्सवर. नमस्कार, मी धनश्री देशमुख तुमचं ह्या व्हिडिओमध्ये स्वागत करते. लोकसभा निवडणुकीत चार पैकी तीन जागा गमावणाऱ्या अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला आता भाजपमधून दुय्यम वागणूक दिली जाते, अशी दादांच्या समर्थकांची भावना आहे. लोकसभेत महायुतीला जे अपयश मिळालं त्याचं प्रमुख कारण अजित पवारांसोबत भाजपनं केलेली युती आहे, हे आजवर सामान्य मतदार व कार्यकर्ते बोलत होते. मात्र लोकसभेच्या निकालानंतर आधी राष्ट्रवादी स्वयंसेवक संघाचे मुखपत्र असलेल्या ऑर्गनायझर मासिकातून हे अधोरेखित करण्यात आलं. तर आता महिनाभरानं साप्ताहिक विवेक या संघाशी संबंधित मासिकातही याच मुद्द्यावर भाजपाच्या डोळ्यात झणझणीत अंजन घालण्यात आलं आहे. प्रदेश भाजपमधील बहुतांश नेते कार्यकर्त्यांचीही हीच भावना आहे. पण फक्त केंद्रीय नेतृत्वाच्या हट्टापायी त्यांना तोंड दाबून बुक्क्याचा मार सहन करावा लागतोय. संघाकडून दबाव आला तरी विधानसभेपूर्वी जागा वाटप किंवा इतर काही ना काही कारण काढून भाजप आपल्याला दूर लोटू शकतो अशी भीती अजित पवार गटाला आहे. त्यामुळेच त्यांनी स्वबळाचीही चाचपणी सुरू केली आहे. तसंच विधानसभेला नवीन राजकीय समीकरणाची चाचणीही त्यांच्याकडून केली जाते. अलीकडेच अजितदादा गटाचे प्रवक्ते अमोल मिटकरी यांनी प्रकाश आंबेडकरांशी युतीचे संकेत दिले होते. भाजपविषयी जाहीर नाराजी व्यक्त करताना मिटकरी म्हणाले होते, महायुतीत अजित पवार यांना एकटं पाडण्याचा प्रयत्न होतोय, त्यांना त्रास देण्याचा प्रयत्न केला जातोय, त्यामुळे आगामी काळात आमचा पक्ष वेगळा विचार करू शकतो. भविष्यात अजित पवार आणि प्रकाश आंबेडकर यांना एकत्र आणण्यासाठी एक कार्यकर्ता म्हणून मी प्रयत्न करेन, अशी एक गुगलीही टाकून त्यांनी त्यावर जनमत व कार्यकर्त्यांच्या काय प्रतिक्रिया येतात हे जाणून घेण्याचा प्रयत्न केला होता. पण खरंच अजित पवार व प्रकाश आंबेडकर हे विधानसभेला एकत्र येऊ शकतात का, याची माहिती आपण काही पाच मुद्द्यांच्या आधारे समजून घेऊयात. मुद्दा नंबर एक, दरवेळेस नवा प्रयोग. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू असलेले ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांना दर पंचवार्षिक निवडणुकीत वेगळा प्रयोग करण्याची सवय, मात्र त्याला फारसं काही यश आलेलं नाही. यापूर्वी त्यांनी दलित ऐक्यासाठी रिडालोस, भारिप बहुजन महासंघ, वंचित बहुजन आघाडी असे अनेक प्रयोग केले. आतापर्यंत त्यांनी आंबेडकरी संघटना, पक्ष यांना एकत्र आणण्याचा प्रयत्नही केला. दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीत त्यांनी एम I am पक्षाशी युती करून मुस्लिमांची मते मिळवण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यात एम I एमचा एकच खासदार निवडून आला. प्रकाश आंबेडकरांना मात्र कुठेच यश आलं नाही. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत त्यांनी आधी महाविकास आघाडीशी हात मिळवणीस अनुकूलता दर्शवली, नंतर ऐन वेळेला आवाच्या सव्वा जागांच्या मागण्या करून तेथूनही फारकत घेत स्वतंत्र लढले.
तिथेही जनतेनं त्यांना नाकारलं. त्यामुळे विधानसभेला आता ते अजितदादांच्या पक्षाचा विचार करू शकतात. मुद्दा नंबर दोन, अजितदादा आंबेडकरांशी युती करतील का? अजित पवार हे मराठा समाजातील मोठे नेते मानले जातात. त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या पाठीशीही मराठाचा मतदार मोठ्या संख्येने. दुसरीकडे प्रकाश आंबेडकर यांचा मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्याचा विरोध आहे. त्यामुळे अजितदादांनी जर प्रकाश आंबेडकरांशी युती करण्याचा विचार केलाच तर मराठा मतदार त्यांच्यापासून आणखी दुरावेल. त्यामुळे अजितदादा हा प्रस्ताव स्वीकारतील असं वाटत नाही. आता मुद्दा नंबर तीन, अजितदादांची हिंदुत्ववादी प्रतिमा अडचण. भाजपसोबत हात मिळवणी केल्यानंतर अजित पवारांनी स्वतःची हिंदुत्ववादी प्रतिमा निर्माण करण्याचा प्रयत्न सुरू केले होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हिंदुत्ववादी विचारांचा ते सातत्याने कौतुकास्पद उल्लेख करतात. नुकत्याच झालेल्या विधान परिषद निवडणुकीपूर्वीही अजितदादांनी मुंबईत प्रमुख पदाधिकारी नेत्यांसह सिद्धिविनायकाला जाऊन यथोचित पूजा अर्चना करत आपली कथित धर्मनिरपेक्षवादी प्रतिमा बदलण्यासाठी एक पाऊल उचललेलं आहे. अशा परिस्थितीत मोदींचं गुणगान करणारे, हिंदुत्ववादी विचारांचे पुरस्कार करणाऱ्या अजित पवारांसोबत जर प्रकाश आंबेडकरांनी युती केली तर वंचित आघाडीचे मतदारही ते स्वीकारणार नाही. त्यामुळे प्रकाश आंबेडकरही हा धोका पत्करू शकत नाहीत. मुद्दा नंबर चार, एकमेकांविरुद्धचा असलेला अविश्वास. प्रकाश आंबेडकर कधीच कायमस्वरूपी एका पक्षासोबत किंवा आघाडीसोबत राहिलेला नाहीयेत. त्यामुळे अजित पवार त्यांच्यावर विश्वास ठेवू शकत नाहीत. तर दुसरीकडे वंचितच्या युतीशी चर्चा सुरू झाल्या तेव्हा प्रकाश आंबेडकर म्हणाले होते, महायुतीत आपलं महत्त्व व जागा वाढवून घेण्यासाठी आपण वंचितकडे चाललो आहे, असं फक्त दाखवण्याचा प्रयत्न अजितदादा करत आहेत. म्हणजे भाजप सोडून अजितदादा आपल्यासोबत येतील याबाबत प्रकाश आंबेडकरांनाही विश्वास नाही. अशा स्थितीत हे दोन नेते एकत्र येण्याची शक्यता मात्र कमीच आहे. मुद्दा नंबर पाच, अजित पवारांनी आधी महायुतीतून बाहेर पडावं, त्यांचं राजकारण आम्ही पुनर्प्रस्थापित करू अशी ऑफर प्रकाश आंबेडकर यांनी नुकतीच पत्रकार परिषदेतून दिली होती. याचा अर्थ दादा काही आपल्यासोबत येत नाहीत याची खात्री असल्यानं प्रकाश आंबेडकरांनी उपहासात्मक असं वक्तव्य केलं होतं. ते अजितदादा समर्थकांना चांगलंच झोंबले. अशा परिस्थितीत दोन पक्ष एकत्र येणं मात्र अवघडच आहे. एकूणच भाजपनं अंतर दिलं तरी पुन्हा शरद पवार गटाकडे जाणं किंवा स्वबळावर काही निवडणूक जागा लढवून स्वतःची ताकद, अस्तित्व दाखवून देणं हे दोनच पर्याय आता अजितदादांसमोर आहेत. पण सध्याची परिस्थिती व हतबलता पाहता गपगुमान भाजपसोबत राहणं एवढाच त्याचा पर्याय दादांसमोर आहे असं म्हणावं लागेल. विधानसभा निवडणुकीपूर्वी दादा काय पाऊल उचलतात याकडं आपलं लक्ष आहेच. तोपर्यंत तुम्ही पाहत राहा Mission Politics. ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका.